बऱ्याच वेळा आपल्याला आपल्या कुळाविषयी, आपल्या आडनावाविषयी काहीच माहिती नसतं. त्या आडनावाच्या मागचा इतिहास काय, आपल्या कुळाचा इतिहास काय, आपल्या कुळाचे कुळाचार कोणते, रूढी परंपरा कोणत्या, ह्याविषयी काहीच माहिती नसतं. किंवा बऱ्याच वर्षाच्या दुर्लक्षामुळं किंवा आणखी कुठं शहरी जीवनात स्थलांतर, ह्यामुळे हे सगळं विस्मृतीत गेलेलं असतं. आणि आजकालचं हे शहरी आणि धावपळीचं जीवन बघितलं तर ह्या गोष्टी शोधणं खूप म्हणजे खूप अवघड होऊन बसतं आणि शोधायचं म्हटलं तरी शक्य होत नाही. आणि ह्यासाठीच आपण आपल्या आर्य भारत चॅनलच्या माध्यमातून मराठ्यांची शहाण्णव कुळं ह्या शृंखलेच्या माध्यमातून मराठ्यांची शहाण्णव कुळं ह्याविषयी आपल्याला जो इतिहास सापडेल तो इतिहास लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहोत. तर आजचं कुळ आहे पानसरे कुळ. पानसरे कुळाविषयी आम्हाला अजून काही जास्त माहिती सापडली नाही, म्हणजे काय गोत्र वगैरे काय थोडेफार कुळाचार सापडले ते सांगण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करणार आहे. तर पानसरे कुळ हे मुख्य चंद्रवंशी कुळ आहे. त्यांचं गोत्र कश्यप आहे. त्यांचं देवक कळंब किंवा पंचपल्लव म्हणजेच पाच पालवी हे आहे आणि यांचं विजयशस्त्र हे कट्यार आहे. एवढी माहिती आम्हाला ह्या पानसरे कुळाबद्दल उपलब्ध झालेली आहे. सविस्तर माहिती जर आणखी कोणाकडे असेल ऐतिहासिक कालखंडातली तर जरूर आम्हाला कळवा. धन्यवाद. जय शिवराय.